बघा, एका व्यक्तीने 8 संत्री 34 रुपयांना खरेदी केले व 12 संत्री 57 रुपयांना विकले. जर त्या व्यक्तीला 45 रुपये नफा कमवायचा असेल तर त्याला किती संत्री विकावी लागतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं 8 संत्री आणि 34 रुपयांना खरेदी केल्यात. 8 संत्री 34 रुपयास खरेदी केल्यात. इथं प्रश्न मनाशी असा करा की एक संत्री किती रुपयास खरेदी केली, त्यासाठी एक हे संत्र आहे, लक्ष द्या. एक संत्रीची खरेदी किंमत किती, त्यासाठी या 34 कड जाताना हे 8 भागीला स्वरूपात म्हणजे 34/8 ही झाली खरेदी किंमत. कशाची हो, तर एका संत्र्याची. लक्ष द्या बरं का. आता एका संत्र्याची विक्री शोधू. त्यांना 12 संत्री 57 रुपयांना विकल्यात, म्हणजे 12 संत्री त्यानं 57 रुपयास विकल्या. प्रश्न मनाशी एक संत्री किती रुपयास विकली असा करा. मग इथं एक संत्री आणि तिची विक्री किंमत शोधत असताना 57 कड जाताना हे 12 आता भागीला स्वरूपात म्हणजे संत्र्याची विक्री 57/12 ही किती, तर एका संत्र्याची विक्री किंमत, एका संत्र्याची खरेदी किंमत. लक्ष द्या. आता गणिताची मांडणी कशी लेकरांनो, गणित म्हणते त्या व्यक्तीला 45 रुपये नफा कमवायचा असेल तर त्याला किती संत्री विकावी लागतील. नफा कमवायचा, नफा कोण्या प्रकरणात होतो, कोण्या व्यवहारात होतो, तर विक्री वजा खरेदी, अर्थात विक्री किंमत जास्त असलेल्या. लक्ष द्या, इथं विक्री किंमत जास्त आहे म्हणून 57 छेदस्थानी 12 सोबत यक्स घ्या, किती संत्री विकावी लागतील. इथं वजा स्वरूपात ही खरेदी मांडा, 34/8 मात्र चलपद यक्स सोबत घ्या गुणीला, समोर त्याला कमवायचा असलेला नफा 45 रुपये. लेकरांनो लक्ष द्या. आता 3 चौक 12 सर आणि 3 गुणिला 19 म्हणजे 57. इथं बे चौक 8 सर, बे 17 34 सर, म्हणजे 19 गुणिला एक्स गुणाकार 19 एक्स छेदस्थानी 4 वजा 17 गुणिला एक्स 17 एक्स छेदस्थानी 4 समोर 45 रुपये. लेकरांनो लक्ष द्या, छेद समान अपूर्णांकाची वजाबाकी करू, छेदस्थानी 4 समोर 45. आता अंशातील वजाबाकी लेकरांनो 2 एक्स छेदस्थानी 4 समोर 45, 2 एक्स ला एकटं करू 45 कड जाताना 4 गुणिला स्वरूपात. आता एक्स ला एकटं करा, 45 गुणिला 4 कडे जाताना हे 2 आता भागीला आणि हा भाग जातो 2 न गणिताला इकडं वळत करा जेणेकरून तुम्हाला दिसेल. यासाठी 45 गुणिला 2 उरलेत म्हणजे हा गुणाकार 90 हे या प्रश्नाचं उत्तर. त्याला किती संत्री विकावी लागतील जर का 45 रुपये त्याला नफा कमवायचा, त्याचं उत्तर 90 संत्री विकावी लागतील हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वस्तूची विक्री किंमत काढणे, वस्तूची खरेदी किंमत काढणे, शेकडा नफा शेकडा तोटा, संकीर्ण प्रश्न संच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.